छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावतीच्या गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील नेक्स्ट लेवल मॉलमधील स्पा सेंटरवर धाड टाकून एक लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमालासह आरोपीला गजाआड केलाय. गर्ल हायस्कूल चौकामध्ये असलेल्या नेक्स्ट लेवल मॉलमध्ये पहिल्या मजल्यावर स्पा नव्याण्णव नावाचं मसाज सेंटरमधून मसाज थेरपी करण्याच्या नावाखाली अवैधरित्या बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने नेक्स्ट लेवल मॉलवर धाड टाकून आरोपी गोपी नीरज सिंग भवरसिंग पंड्या, वय वर्ष पस्तीस, राहणार दस्तूरनगर, चैतन्य कॉलनी याला ताब्यात घेतलाय. या स्पा सेंटरमधून आक्षेपार्ह वस्तू, मोबाईल तसेच रोख रक्कम असा एकूण एक लाख चौदा हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. आरोपी गोपी पंड्या यास वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या मालकाचं नाव विचारलं असता त्यानं स्पा सेंटरचे मालक राकेश रावल, राहणार जावरा, जिल्हा रतलाम, मध्य प्रदेश असं सांगितलं. तर सदर दुकानाचा मालक अभिजित दिलीप लोखंडे, वयवर्ष अडतीस, राहणार जुनी वस्ती, रहाटगाव, शिवाजीनगर असल्याचं त्यानं सांगितलंय. दोन्ही आरोपींचा शोध घेतला असता ते मिळाले नाही आहेत. अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक अधिनियमाप्रमाणे आरोपींवर गाडगेनगर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने पुढील कारवाईसाठी प्रकरण गाडगेनगर पोलिसांकडे दिले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.